सांगली मिरजेतील पूरक्षेत्राची पाहणी करताना आयुक्त सत्यम गांधी. पावसाची सातत्याने संततधार सुरू असल्यानं महापालिका प्रशासन अलर्टवर आलंय. सोमवारी आयुक्त सत्यम गांधी यांनी सांगली मिरजेतील संभाव्य पूरक्षेत्राची पाहणी केली. तेथील परिस्थिती जाणून घेतली. दरम्यान कोणत्याही आपत्तीस तोंड देण्यास महापालिका प्रशासन सज्ज असल्याची माहिती आयुक्त गांधी यांनी यावेळी बोलताना दिली. गेल्या 6-7 दिवसांपासून महापालिका क्षेत्रात पावसाची संततधार सुरू आहे. याशिवाय कोयना, वारणा, चांदोली धरण क्षेत्र परिसरातही पाऊस सुरू आहे. परिणामी सांगलीत कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होते. या पार्श्वभूमीवर सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महापालिका प्रशासन अलर्ट झालंय. नालेसफाईचं काम गतीनं सुरू आहेच, पण याशिवाय संभाव्य पूर परिस्थिती लक्षात घेत प्रशासनानं अन्य उपाययोजना करण्यास सुरुवात केली आहे. सोमवारी आयुक्त सत्यम गांधी यांनी सांगली मिरज शहरातील संभाव्य पूरक्षेत्राची पाहणी केली. सांगलीत Suryavanshi plot, Magarmachh colony, Karnal road, Karnal bypass road तसेच पूरबाधित होणाऱ्या कुटुंबांना स्थलांतरित करण्यात येणाऱ्या निवारा केंद्राची पाहणी केली. सांगली येथील भिडे जलतरण रोटरी क्लब, शाळा नंबर 17, रोटरी क्लब विश्रामबाग इत्यादी भागांची पाहणी करून संबंधित अधिकारी यांना संभाव्य पूर परिस्थिती उपाययोजनेबाबत सूचना करण्यात आल्या आहेत. मिरज येथील कृष्णाघाट परिसर, मिरज हायस्कूल इत्यादी परिसरांची त्यांनी पाहणी केली. कृष्णाघाट परिसरातील विस्थापित होणाऱ्या नागरिकांसाठी करावी लागणाऱ्या उपाययोजनाबाबत अधिकाऱ्यांना सूचना केल्यात. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त विजय यादव, सहाय्यक आयुक्त डॉक्टर प्रज्ञा त्रिभुवन सहदेव, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला कावडे, अन्नकुल जकाते, सचिन सागावकर, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, कार्यकारी अभियंता पाणीपुरवठा चिदानंद कुरणे, मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद, डॉक्टर रवींद्र ताटे, अग्निशमन अधिकारी सुनील माळी इत्यादी अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.